नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रथम गणेशाला वंदन, <clears throat> Saraswati मातेला वंदन, गुरूंना वंदन, माझ्या मात्यापित्यांचं स्मरण करते आणि आपण सर्व गीताप्रेमी सर्वांच्या हृदयात असलेल्या परमेश्वराला नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करते. गीतेचा अर्थ आपण बघतोय. <clears throat> पहिला अध्याय झाला, दुसरा अध्याय झाला, आपण कर्मयोग बघितला. आधी अर्जुन विषाद योग बघितला, नंतर कर्मयोग बघितला. <clears throat> तीन चार पाच अध्यायांमध्ये आपण कर्मयोग बघितला. त्याच्यानंतर आत्मसंयम योग झाला सहाव्या अध्यायात. आणि सातव्या अध्यायापासून भगवंतानी आपल्याला भक्ती कशी करावी, भक्ती योगाकडे न्यायला सुरुवात केलेली आहे. रेखाताई, तुम्ही जॉईन झालात ना? हां, तर आता तुम्ही म्हणाला होतात त्याप्रमाणे आई आईचा जो आहे द्रौपदीचा धावा तो आज सांगणार आहे. तर मग आपण सातव्या अध्यायामध्ये आलो होतो आणि सातव्या अध्यायामध्ये आपण भक्तांची चार भक्त बघितले होते. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी भक्त. तर त्याच्यामधला जो पहिला भक्त आहे आर्त भक्त, तर त्या आर्त भक्तामध्ये आपण द्रौपदीचं उदाहरण बघितलं होतं. द्रौपदी ही आर्ततेने भगवंताला कशी आळवते ते आपण पाहिलं होतं. आता महाभारत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. महाभारतामध्ये दोन प्रसंग येतात, तर ते ते पण प्रसंग आपण मागच्या वेळेस पाहिला होता की द्रौपदीवर काय प्रसंग येतो. तर पहिला प्रसंग असा आहे की पांडव आणि कौरव यांच्यामध्ये कपटाने म्हणजे द्यूत खेळलं जातं आणि त्या द्यूतामध्ये कौरवांना हरवलं जातं. आणि ते हरवल्यानंतर हा जो दुर्योधन असतो, पांडवांना हरवलं जातं सॉरी, आणि मग हा जो दुर्योधन असतो हा अतिशय बेभान झालेला असतो, निष्ठुर असतो आणि तो त्या दुःशासनाला आज्ञा देतो. आणि ती द्रौपदी महाराणी आहे खरं तर, परंतु तिला राजसभेमध्ये जशी असेल तशा अवस्थेमध्ये ओढून आणायला सांगतो. आणि द्रौपदी पण हतबल होते बिचारी, आणि मग तिला निर्वस्त्र करण्याची तो आज्ञा देतो. आणि तेव्हा द्रौपदीला आठवतो तो, आधी ती महापराक्रमी असे, तिचे पांडव दरबारातले उपस्थित अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ वीर हे तिच्या हाकेला तिच्या आर्ततेला काही साथ घालत नाहीत, सगळेजण खाली माना घालतात. तेव्हा तिला आठवतो तो फक्त भगवान श्रीकृष्ण.
आणि त्या भगवान श्रीकृष्णाची ती इतक्या आर्ततेने आळवणी करते, प्रार्थना करते आणि ती द्रौपदीची आर्त हाक कानावर जातात, श्रीकृष्ण धावून येतात आणि तिच्या संकटातून तिची मुक्तता करतात. म्हणजे या या काव्यामध्ये आता मी जे तुम्हाला काव्य वाचून दाखवणार आहे ते अतिशय परंपरेने चालत आलेलं काव्य आहे. अतिशय सुंदर असं काव्य आहे. त्याला द्रौपदीचा धावा असं म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रसंग सांगितलेला आहे. मग ते तो प्रसंग सांगताना त्यांनी प्रत्येक शब्दामध्ये म्हणजे प्रत्येक शब्द आपण अगदी मनापासून तो ऐकायला पाहिजे खरं तर, म्हणजे तो आपल्या मनाला भिडेल. म्हणजे हे काव्य कोणी लिहिलंय, काय लिहिलंय काही माहिती नाही आहे, परंतु शे सव्वाशे वर्षापूर्वी कधीतरी त्याची रचना झाली असेल, एखाद्या श्रीकृष्ण भक्तांनी ती रचना केली असेल. म्हणजे आता माझी आई ते म्हणायची, मग माझ्या आईची आई म्हणायची, तिची आई म्हणायची, असं करत करत ते आमच्या आपल्यापर्यंत आलेलं आहे. आणि ती वही मला आईची सापडली आणि त्या वहीमध्ये ते काव्य मला सापडलं. आणि आपल्या ज्या देवधरताई आहेत त्यांनी सुद्धा मला एक छापील पुस्तक त्या काव्याचं दिलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या म्हणजे ते जे नातेवाईक त्यांचे कोण होते तर त्यांची आजी सुद्धा ते काव्य म्हणायची, द्रौपदीचा धावा. तर त्याच्यामध्ये हा वस्त्रहरणाचा एक प्रसंग आहे आणि दुसरा प्रसंग आहे की दुर्वास मुनी जेव्हा त्या हे जे पांडव वनामध्ये राहत असतात तेव्हा दुर्योधन मुद्दाम कुटील कारस्थान करून दुर्वास मुनींना त्यांच्या सहस्त्र शिष्य असतात त्यांच्याबरोबर, त्यांच्यासह वनात पाठवतो. आणि आता पांडवांची कशी फजिती होते ते तो बघणार असतो. आणि तिथेही हा श्रीकृष्ण पाठीराखा त्यांना कसा मदत करतो द्रौपदीला, असं ह्या दोन प्रसंगांचं वर्णन या द्रौपदीच्या धाव्यामध्ये आहे. आणि मग या काव्य प्रकाराची वैशिष्ट्य अशी आहेत की याच्यामध्ये त्यांनी त्या त्या म्हणजे ती वस्त्र वस्त्र जेव्हा नेसवतो तो श्रीकृष्ण द्रौपदीला तेव्हा त्या त्या काळातली त्या काळातली म्हणजे आणि त्या त्या शहरातली जी प्रसिद्ध व वस्त्र आहेत, म्हणजे आता जसं पैठणची पैठणी वगैरे वगैरे अशी ती नावं त्याच्यामध्ये गुंफलेली आहेत. आणि जेव्हा दुर्वास ऋषींना भोजन वाढलं जातं तेव्हाही सगळी माया निर्माण करतो हा श्रीकृष्ण परमात्मा आणि सगळी भोजनाची व्यवस्था करतो. तेव्हा त्या काळातले पदार्थ, ते पण पदार्थांची नावं ऐकून आपल्याला इतकं आपण अचंबित होतो की हा जो का हा जो कवी आहे आणि किती उत्तम प्रकारे ते लिहिलेलं आहे आणि त्याची आज आठवण झाली. म्हणून ह्या आर्तभक्ताच्या निमित्ताने गीतेमध्ये जो आर्तभक्त आलेला आहे तर त्याचीच आठवण करावी, त्या द्रौपदीचा हा धावा तुम्हाला म्हणून दाखवावा असं मला वाटलं आणि म्हणून मी आता तो सुरू करते. अतिशय सोपी साधी चाल आहे त्याची, म्हणजे वाचल्यासारखंच आहे खरं तर. तर ऐका कसं वाटतं ते.
कृष्णाचा धावा. प्रथमारंभू देवबंधू विनायक, भालचंद्र शोभतो गजमुख. प्रथमारंभू देवा लंबोदरा, रिद्धी सिद्धी देवा कृपेचे सागर. प्रसन्न झाली या देईन भयंकर, द्रौपदीचा धावा देव पावले शारंगधर. लंबोदर गविघ्नासी अंतक, ज्यांच्या कृपेने गाईल स्थाली पाक. ब्रह्मकुमारी नाव सरस्वती, कथा पवित्र महा ऐकती भारती. या द्वैतवनी देव पांडव वसती, धावा द्रौपदीचा स्मरते ऋषिकेशी. पाची पांडव वनवासी मिनिवासी, त्यांच्या हृदयी नांदतो लक्ष्मीपती. अपरात्री अन्न मागती तापस, धर्म पाहिली त्या द्रौपदीची आस. तिने दाखविले गगनपरीचे उदास, देई श्री हरी म्हणून थोर केली आस. बापशनियाचा राव जाणतसे भास, तुझ्या वाचुनी मला वाटत परदेश. धाव पावरे जगन मोहना, आले शरण माझी येऊ दे करुणा. तुझ्या वाचुनी मला सांभाळितो कोण, वनवास मी आहे कलिदीन. पतित पावन तुझला म्हणवीसी, धाव पावरे मला आता या वेळेसी. तीनच पाऊली मागुता परतली, तुळशी जवळ वृंदावनी ती बैसली. तुळस डहाळ घेऊनी वामांकरी, दूध पाणी घालुनी मुळावरी. कर जोडुनी देवा विनंती करी, कृष्णाजी धावा मला पावा हो लवकरी. आजचा दिवस लोटला अस्तमानी, शिरी पडले ऋषी जगत्र जीवन. स्तंभी प्रगटला प्रल्हादाला गुण. आता ती स्तुती करते त्याची की तू आतापर्यंत काय काय चमत्कार केले, आता मला पण तू कसा पाहून लवकर धावून ये माझ्यासाठी. शिरी पडले ऋषी जगत्र जीवन, स्तंभी प्रगटला प्रल्हादा लागून लागून हरी. आज रक्षिल्यावर पडतील शस्त्रधारी, कंस गांजिल्याचा तारक कैवारी. दीनानाथा तू ऋषिकेशी, कृष्ण जगन्नाथा सख्या उपवासी. कृष्ण कुब्जेने कृष्णपती केला, लंका शरणांगत बिभीषण जे स्थापिले. अजगराचे शिरछेदून टाकिले. काय वर्णू तुझा पोवाडा विठ्ठला, घागरी कवळे वाळवाच्या देठी. ऐसा पवाडा कान कान्हया जग जेठी.
काल्या वाचुनी तू केला त्याचा घोडा, बाळकाने तुझा वर्णी ते पोवाडा. गुरुदक्षिणेसी पुत्र मागितला, बाळ श्री गुरुचा आणून तू दिला. वत्स गोपाळाला ब्रह्मा घेऊन गेला, पाहता तू का मागुती आणून ठेविला. अंतकाळी गजेंद्र सोडविला, पोह्या कारणे सुदामा थोर केला. ध्रुव अढळपदी बैसविला, मत्स्यरूप घेऊनी सागरात गेला. कूर्मरूप घेऊनी सागर शोधिला, वराहरूप घेऊनी भूमी भारत धरिला. परशुराम अवतारी सहस्रार्जुन वधिले, मोहन रूप धारण धरियेले. पितयाचे वचन पाळिले, मातेचा शिरच्छेद केला. कृष्णरूप घेऊनी मामा मारियेला, पुतणेचा उद्धार तू केला. शिळा सेतू बांधून लंकेवरी गेला, रावण कुंभकर्ण जीवची घेतिला. विजय होऊनी आपल्या गोकुळासी आला, माझा विसर तुला कसा बा पडला. सुने मंदिरी दीपक मालविला, तैसा अंधकार या द्वैतवनाला. तैसी गत तुम्हा वाचून विठ्ठला, कर्दळीच्या कुशी कापूर जन्मला. नाही सुगंध पत्री या मुळाला. दीनानाथा हरिपावा झडकरी, तारी तारी मजला या वेळेसी. इतके बोलूनी मी मूर्छांगत झाले, थरथर कापता भूमीवरी जे पडले. जवळ पांडव झडकरी उचलिले, करी धरुनी मांडीवरी बैसविले. उदक शिंपडुनी माझिया मुखावरुनी, काही चिंता नको करू तू सुंदरी. धावेल पावेल ग आपला श्रीहरी, असेल निद्रिस्त त्या रुक्मिणीचे घरी. नाही धावा गेला त्याच्या कानावरी, इतके ऐकता मी मनी सावध झाले. करी केस माझी ए मिनिट केले, उभा कान्हा कंसारी मल्हारदया. धाड्यान जाता एवढ्या ब्रिदयासी, माझे माहेर सजन सांगाती. माझे माहेर पुराण श्रीपती, दादाजी संपत्ती त्या माझ्याप्रमाणे गाती. एवढा भविष्यार्थ केला लक्ष्मीपती. उपमन्यू दुध मागुती बैसला, क्षण न लागता क्षीरसागर तू दिला. क्षीरसागरी पडला कानोडा, यज्ञ मागतो प्रल्हाद सोयरा. क्षीरसागरी राऊळी निद्रा केली, आम्हा मोकळी वनवासी मी एकली. लाक्षाग्रही घातिले साही जण, विवर करुनी तारिले नारायण.
त्याने दाखविले परिचे विवर, त्याही मार्गी निघतील महावीर. माझे माय बाप बंधू सहोदर, करते विनंती देवा तुमची शारंगधर. द्रुपद राजाने रावयज्ञ जे मांडिले, लक्ष लावूनी सैन्य सावरील. परिकृष्णाजीने मला पोटाशी धरील, बहीण म्हणून मला अभयची दिल. आपले नाव तू मजला ठेवीशी, द्वारकेशी जाता मिरविले पांडवासी. जतन करा माझी या कृष्णेसी, सभेमध्ये आणली दुःशासन. वस्त्रहिरा म्हणतो दुर्योधन, आज का निष्ठुर झालासे कोण्या गुणे. बापवैरियाचे तोंड केले काळे, वस्त्र पुरविले जरीचे पातळ. दीप दीपची आणली तत्क्षणी, पत्रीवेळ पिवळी मेघवर्णी. इंदूर माळवी चिटजे मिरानी, काशीखंडाचा आणला खंबायत. ही नावं सुरू झाली आता साड्यांची. वऱ्हाड बाळापुरी हिरव्या साड्या येती, कसा उकलोनी देतो हातो हाती. आणली बाळपट्टी कोल्हापुरी पातळ जरतारी, निष्ठुर महादाण्याची आणली घोंगडी. शहापूरची बरवी लुगडी, तेलंग देशाची ताडपत्री या पासोडी. रत्नजडित अंगाची काचोळी, खैजा वैजापुरी पातळ तांबडे. ऐसे कौतुक केले माझे नाना परी, देऊळघाटचे येथील शहागड. नागपूरचे बर्वे धोतर जोडे, निमणी दट्टी आणली कारंजाची. हिरव्या पिवळ्या सकला दू अंगावरी, दुशाल टाकीतो माझी या खांद्यावरी. म्हैसूर गुलाली येतसे झर झरा, म्हैसूर किन खापा फो फाडितो वरचे वरी. दूत पाठविले देशो देशांतरी, पैठण खानदेशाच्या घोंगड्या साड्या येती. कसा उकलोनी देतो हातो हाती, वराडपूरची चंद्रकळा. जालनापुरी वर पेचवा मोकळा, ऐसे वस्त्र पुरविले नारायण. म्हणे विस्मित झालो मी दुर्योधन, दुःशासन खाली घालो नियामान. म्हणतो हिचा सहकारी देव नारायण. पितांबर देखिला माले घाटी, पाठीशी उभे चतुर्भुज जग जेठी. वस्त्र भरायसे राजे जे बोलती, वस्त्र जाळोनी केली से विभूती.
तेव्हा झडकरी उघडल्या दृष्टी, दादाजी दादाजी म्हणून ध्यास घेऊ, कडेकाठी उभे राहू दादाजी आळवू, दादाजी पांडवाचा अंतकाळ, तेव्हा पांडव टाकीती प्राण, ब्रह्महत्या आली तुम्हा सत्य जाण, साठ खंड्या अन्न ऋषी दुर्वास भोजन, अतिथी नव्हे आम्हाले से मरण, स्त्री हत्या आली तुम्हा सत्य जाण. आता हे काय संकट माझ्यावर आलंय, ती सांगतीये की अतिथी दुर्वास आलेत आणि ते सगळे स्नानाला गेलेत, आता मी काय करू, कसं त्यांना भोजन देऊ. दादाजी पांडवाचा आहेत कुवासी, वेगे पावा देवा ऋषिकेशी, माय बहिणीचा कसा कंटाळा मांडीला, कोण भक्त तुला आडवाची आला, त्यासी लुब्धोनी कसा बाराहिला, नातूपंतू खेळविता दिवस गेला, पोट पसरला पाठ विसरला, तिथे तीर्थ हिंडता धनंजय लंके जाता, पहिले जिंकिता हनुमंता पंडू सुता, त्यासी पाव रमाकांता, ताडस छेदुनी मारियला वाली, यश दिधले सुग्रीव वानर दळा, गुप्त रुक्मिणीने विप्र पाठविला, तिच्या धाव्या कारणे कसा त्वरित पावला, मूळ माधवी दिलासे जाणोसा, दवडिले शिशुपाल पळविल्या चारी दिशा, उदकामध्ये जाने रचिल द्वारका, एवढ्या भविष्यार्थ केला त्रैलोक्यात. ज्यांना श्रीकृष्णाचं चरित्र माहिती आहे ना त्यांना छानच कळेल. उभा कान्हा मधुकमलापती, दुर्गा वेढिली जाने राणी अमरावती, सत्यभामेचा तू बोल साच केला, स्वर्गावरुनी पारिजातक आणीला, तुळशी वृंदावनी हंबरते गाई, माझ्या धाव्या कारणे काय करशील हय गई, स्त्रिया लंपट होशी रे बापा काना, माय बहिणी तुम्हा कावडेना. बहीण आहे ना ती, हक्कानी बोलते त्याला. जैसा जळी पडला जळ शोष, मेरू चंचल त्याचा पुरविलांत, वेगे पाठवा रुक्मिणी आपला कांत, मेरू शिखर एवढा डळमळीला, शिशुकूर्म वराहस्तरारीला, व्रजगाई थोर वाजा केला, तेव्हा विचार मला दुसरा सुचला, आणा तुळशीपत्र कागद लिहिला, वारियाच्या परी मोकलुनी दिला, देवस्नान संध्येसी बैसले, कागद जाऊनी मांडीवरी जे पडला, कागद पाहता देव थोर घाबरला, माय बहिणीला गांजपाट झाला, येतो येतो ग धावून तुझ्या पाशी, काही चिंता नको करू तू मनासी, येतो येतो ग धावून झडकरी, काही उतावळ नको करू तू मन, शंखचक्र हातचे गेले से गळून, गीतेची पोथी हातची गेली से गळून, स्नानसंध्या झटकन ठेवली से सारून, सुदर्शन चक्र ठेवील सूर्यास्थली. उभा कान्हा क्षणभरी प्रहर वेळा, ऋषीश्वराची स्नानसंध्या नाही झाली. सखयाला पुसते रुक्मिण, आज का दुश्चित्त देवा तुमचे मन. धावा करते ग त्या पांडवाची राणी, झटकन उठली राजा भीमकाची बाळी. विडा घेऊनी आली कृष्णाजी जवळी, उठा स्वामी तुम्ही करा उतावळी. तुम्ही सारा भोजन मी असाच जाईन, काय करतात पांडव ते मी पाहीन. तव उत्तर बोलिली रुक्मिणी, पळी मात्र उदक घेऊनी, तिळ मात्र अन्न हे भक्षुनी. तुम्ही सारा भोजन मी असाच जाईन, काय करते द्रौपदी ते मी पाहीन. पतिव्रता माझी सत्य शिरोमणी, सुभद्रे परिस माझी वडील बहीण. माझ्या वाचून आणखी नाही तिला कोणी, मला जावं लागलं झडकारुनी. तुझे अलंकार देई बावे गेसी, काही साहित्य करू वनवासी. उठली पतिव्रता दहा अवताराची, रुक्मिण पट्टराणी, काढले अलंकार ठेवले तबकी भरुनी. तुमचे अलंकार तुम्हीच सांभाळा, मी असताना द्रौपदीला काय ऊण. इच्छिले अलंकार ते मे पुरवीन. इतके बोलूनी देव आले ते अंगणी. पुढे भेटली माता देवकी जननी, तिन्ही त्रिभुवनाचे देवा तुला ज्ञान. आता कुणीकडे वळविल मन. देव म्हणे माता देवकी तू माय, बहीण द्रौपदी धावा करीत आहे. पतिव्रता माझी सत्य शिरोमणी, सुभद्रे परिस माझी वडील बहीण. माझ्या वाचूनी आणखी नाही तिला कोणी, मला जावं लागलं झडकारुनी. तव देवकी बोलली उत्तर, अन्नाचा नाट नको जाऊ वनांतरी. घोटपाना घेई तू मुख भरुनी, इतके ऐकता देव हसले ते मनी. वेगे जाऊनी झोंबले तिचे स्तनी, घोटपाना घे तिला मुख भरुनी. तेव्हा गणपती आले से धावून, माझे आरूढ तुम्ही व्हावे नारायण. लुटू लुटू चालसी दोंद हलवीसी, माझे ओझे कशाने उचलसी. तेव्हा शेष आले से स्तंभारून, माझे आरूढ तुम्ही व्हावे नारायण.
सुळ सुळ पाणी या परीस तू जासी, माझे ओझे कशाने उचलशी. तेव्हा मेघ आलेसे डंबारून, माझे आरूढ तुम्ही व्हावे घनश्याम. देव म्हणे तू तर आकाशी शोभसी, धरणी दरबार कशाने उचलशी. जागे करा माझी या गरुडासी, समर्थ आहे तो या कार्याशी. गरुड धावला ग चरणासी लागला, म्हणे माझा स्वामी कुठे एकला चालला. पायी पादुका ल्यालासे मुरहारी, पितांबर शेला चारी भुजेवरी. गरुड धावता मिरगुंडी जे सुटली, जीवन पक्षियाचे जीवन जाणीती. गरुड धावता मेघा मेघनी स्तरारली, गंगेच्या काठी एक ऋषी मुनी. त्यांच्या नाकी तोंडी जाऊन शिरलं पाणी. एक आसन टाकती गजबजोनी, म्हणती द्रौपदीचे कुवास पातले. पाची पांडव मनी हर्षले, पाची पांडवाने पिटविल्या भुजा. आला लाग सहकारी माझा, आली आली ग मायती बहीण, सोडील मिरगुंडी झाडीन चरण केशी. आला लाग कृष्णाजी माझा माय बाप, आता अनुकूल सर्व या वेळेस. आला लाग कृष्णाजी माझा तारू, आता मी चिंता कशासाठी करू. आला लाग सखा माझा तो सोयरा, आता सत्वाला मी लागू दे नावारा. पितांबर शेला गगनी झळकला, माधव गरुडा खाल ते उतरला. नकुल सहदेव भीम अर्जुन भेटला, धर्मराजाने चरणी माथा जो ठेविला. सिंहासनी तुम्हा सिंहासनी तुम्ही बसा ऋषिकेशी, देव म्हणे आम्हा बसतान या वेळेशी. वेगे जाऊ द्या त्या द्रौपदीचे प्रती, हसून अर्जुन विनोद करी तो कृष्णासी. सकल तीर्थ हिंडून आले या ठायासी, एवढी का हो प्रीती तुम्हा द्रौपदीची. धर्म म्हणे चतुर्पार्थ म्हणवीसी, ऐसे बोलू नये बहीण भावंडासी. पाची पांडव लाविती पत्रावळी, त्यासी भेटोनी वेगे प्रवेश राऊळी. गोविंद पाहता द्रौपदी गही वरली, देवा सज्जनाने अलिंगन दिले. दादाजी भागला बैस धुते पाय, तुला देखल्याने सर्व श्रम गेले माझे. ऐसे उत्तर कोण त्या शास्त्री आहे, माय बहिणीने माझे धुतियले पाय.
ऐसे नको बोलू द्रौपदी मज प्रती, फार पाप माझ्या जडल अंगासी. साठ सहस्त्र गाई काढिल्या दानाशी, भुकेला झालो वेगे भोजन घालीसी. गगनी गवसनी कशाने घालावी, मुठभरियाची कशाने बांधावी. सर्व जेवणी देवा धुवोनी या थाली, सूर्यनारायणा तुझी रे तुला दिली. पतिव्रता माझी सत्य शिरोमणी, सुभद्रे परिस माझी वडील बहीण. धाकटा भाऊ लोभ नाही तुझ्या मनी, नेमिली पूजा द्वारकेसी सांडी आलो. पालखी चक्र चालता आसन विसरलो, तुझा धाव ऐकता मी मनी घाबरलो. चरणीच्या पादुका गंगेकाठी विसरलो, मार्गी चालता बहुत कष्टी झालो. उन्हाळ्याचे ऊन लागतेच नाचन, माझ्या अंगी गरमी झाली सत्य जाण. ताटी घाल ग एवढासा दही भात, द्रौपदी म्हणे कसा पाहिलासे अंत. माझ्यासारखा तुझ्या पाठीशी सारथी, काही चिंता नको करू तू द्रौपदी. फार दिवसांच्या तुझ्या माया माझ्या आहेत भेटी, बैसखाली आपण सांगू गुज गोष्टी. आता हिच्यावर एवढं संकट आलेलं आणि हा तिला म्हणतो की एक तर मला काहीतरी जेवायला वाढ, नाहीतर आत्म चल आपण बसून गुजगोष्टी करू. तर तो काय सांगतो बघा गाराणे सगळे आपल्या बायकांचे. फार दिवसांच्या तुझ्या माझ्या आहेत भेटी, बैसखाली आपण सांगू गुज गोष्टी. सत्यभामेचे बोल माझ्या मनाला दाचती, रुक्मिणीचे बोल अंगी काटे बाचमकती. सोळा सहस्त्रांचे बोल अंगी बाण चरुतती. द्रौपदी म्हणते या वेळेला ठीक नाही चित्तवृत्ती, ज्या वेळेला ऋषीश्वर जेवून जाती त्या वेळेला मी सांगेन गुज गोष्टी. काही दिधल्या वाचून मी तर होईन प होईन पावन, तिळ मात्र अन्न हे दे मिळवून. उठ जाय पहाग स्थाली या पात्रात, तेव्हा भाजीचा देठ देखिला दृष्टांत. सोडला संकल्प देव झाले से आनंद, दिला ढेकर त्याने त्रिभुवन भरले. ताट षड्रस अन्न गंगे काठी विस्तारिले. आता कशी माया रचली बघा. मायेची द्रौपदी आपण वनमाळी, द्रौपदी नेसली पाटाऊ हिरवी चोळी. मोतियाची जाळी टिप घालून दुहेरी, टाके पत्रावळी मागे हिंडे वनमाळी. म्हणा म्हणती फराळाची करा उतावळी, पाची पांडव कृष्ण बोलावी जवळी. लगबग तुम्ही मांडा पत्रावळी.
भातकळियाचा मुद्रिका जिरे साळी, बरवी सोजी तुपामध्ये मिसळली, मुगाची डाळ केली परत मोकळी, मेथीची भाजी वरचेवरी मिसळली, ताकामध्ये मेथकूट कालविले, गुळ घालून चिंचेचे सार केले, काकडी वाळकाच्या केल्या कोशिंबिरी, दही रायत हिंगाची फोडणी दिली, बरव्या दोडक्याचा प्रकार मोकळा, गुंफलीचे कारले तुपात तळिले, गुरड भाजूनी निराळे ठेविले, राताळे सोलुनी वर तूप ओघराळिले, हिंगण्याची शाख केली वरचेवरी, मांड कोडोळ डोंगरीचे परी, दशम्या करुनी वर साखर मिसळी, बरवी लापसी गुळ घालून गुळ पापडी, तिळाचा लाडू शेवई मोकळी, खाजी करंजी बुंदी अनारसा, फुगा फेणी अमृत फळावरी, जिलब्या रायत्या वाढितो आपले करी, चिरंजीच्या दाण्यावरी साखर मिसळी, श्रीखंडाची मूद पिवळी केशरी, बासुंदीचे द्रोण लावितो पात्रावरी, डाळिंब द्राक्ष फणस निराळे, हिरवे केळ सोलून मोकळे, ताकपीठ ठेवितो पात्रावरी, हरभऱ्याची डाळ वाटून मोकळी, खारटवाढीला जिऱ्याचा प्रकार, गोमित्र्याचे पापड भाजोनी निराळे, जिरे मीठ लाविता पात्रावरी, अमृत मिरियाची केली कोशिंबिरी, दाहे डाळ पाडी तो आपले करी, वाढा जेवण शाखा करा उतावळी, रायता भोकर आंबा कयरी कुयरी, लोणच्याचे प्रकार, लिंबू साखर डोंगरीचे परी, आंबईच्या शेंगा आबईच्या शेंगा ठाकुरीचे परी, अन्नशुद्धीला देतो चिकण सुपारी, म्हणती स्वयंपाकाची करा उतावळी. म्हणजे आतापर्यंत नाश्ता झाला हा, आता स्वयंपाक. <laughs> म्हणती स्वयंपाकाची करा उत झालं का? थांबू का? हम्म.